आज जर प्लॉटची कंडिशन बघितली, त्याची जर वाढ बघितली, समजा आपण वरून जर दाखवलं बघा ना, म्हणजे कुठेही प्लॉट जर बघितला, संपूर्ण प्लॉट, पूर्ण क्षेत्र तुमचं म्हणजे एकसारखं दिसतंय.
हां. हं. हो.
आणि वाढ जर बघितली, एकदम टेबल लेवल वाढ झालेली, म्हणजे कुठलंही झाड उंच नाही किंवा आखूड राही नाही, एक सोबत सारखे दिसत आहे वाढ त्यांची, बरोबर.
हो. हो.
आणि फुटव्यांचं प्रमाण पण भरपूर आहे. हे बघा, आज आपण जर बघितलंय बघा, फुटवे बघा त्याला किती, आणि एक जात काळोखी आहे पूर्ण प्लॉटला, म्हणजे कुठेही पिवळेपणा दिसत नाही प्लॉटवर.
हो आहे. हो. नाही.
अगदी शेंड्याला जरी बघितलं तर शेंड्याचा पानांचा रंग आणि खालच्या पानांचा रंग सेम आहे.
सेम.
आता आपण जर मुळ्या बघितल्या, आता तुम्ही जो मायक्रोरायझा तुम्ही सोडलाय, मगाशी बोलले की गूळ, मायक्रोरायझा आणि सॉईल दिलाय बघा ना, म्हणजे त्याचा हा इफेक्ट जाणवतोय आपल्याला.
हो. हं, हं. हो.
नमस्कार, तुमचा परिचय द्या ना.
नमस्कार सर. संतोष लहानू घोडसरे, राहणार घोडसरवाडी, समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
आता हा तुमचा शेवंतीचा प्लॉट आहे, बरोबर? किती क्षेत्र आहे सर हे शेवंतीचं?
हे 20-22 गुंठे आहे.
अच्छा, आणि आज आपण हा जो प्लॉट बघतोय तर म्हणजे प्लांटेशन करून, लागवड करून किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे हा?
हां. हा आता 2.5 महिन्यात झालेला आहे.
आज जर प्लॉटची कंडिशन बघितली, त्याची जर वाढ बघितली, समजा आपण वरून जर दाखवलं बघा ना, म्हणजे कुठेही प्लॉट जर बघितला, संपूर्ण प्लॉट, पूर्ण क्षेत्र तुमचं म्हणजे एकसारखं दिसतंय.
हां. हं. हो.
आणि वाढ जर बघितली, एकदम टेबल लेवल वाढ झालेली, म्हणजे कुठलंही झाड उंच नाही किंवा आखूड राही नाही, एक सोबत सारखे दिसत आहे वाढ त्यांची, बरोबर.
हो. हो.
आणि फुटव्यांचं प्रमाण पण भरपूर आहे. हे बघा, आज आपण जर बघितलंय बघा, फुटवे बघा त्याला किती, आणि एक जात काळोखी आहे पूर्ण प्लॉटला, म्हणजे कुठेही पिवळेपणा दिसत नाही प्लॉटवर.
हो आहे. हो. नाही.
अगदी शेंड्याला जरी बघितलं तर शेंड्याचा पानांचा रंग आणि खालच्या पानांचा रंग सेम आहे.
सेम.
पानावर त्या कॅनोपीवर चमक बघा ना किती, बरोबर ना?
हो आहे.
त्या ज्या ग्रेड तुम्ही वापरलेल्या आहे, तर ह्या ग्रेडचा म्हणजे सुरुवातीपासून वापरलं आहे तुम्ही, अगदी लागवडीपासून, बरोबर.
हां. हो, सुरुवातीपासून, पहिल्यापासून. हो, लागवडीपासून.
तर काय फायदा वाटतो तुम्हाला ह्या ग्रेड वापरल्यामुळे?
फायदा भरपूर आहे. आतापर्यंत मी ह्या 13-40-13, 24 गोल्ड, विराट 32, बाहुबली हे ह्या ग्रेड वापरले मी NPKचे.
फायदा काय झाला भाऊ? झाडामध्ये चेंजेस काय वाटतात जे तुम्ही मागच्या वर्षी रासायनिकवर प्लॉट केलेला होता शेवंतीचा, जे वॉटर सोल्युबल वापरले होते.
भरपूर चेंजेस आहे. हो हो हो.
पण ह्या वर्षी तुम्ही वॉटर सोल्युबल एक दाणाही वापरलेला नाही प्लॉटला, बरोबर?
नाही, काहीच वापरलेलं नाही. नाही. हो हो
सुरुवातीपासून अगदी लागवडीपासून तर आज तागायत म्हणजे 72 दिवस झाले तुमचे, तर संपूर्णपणे ह्याच ग्रेड तुमच्या गेलेल्या आहे, बरोबर?
हो हो. पहिल्यापासून.
म्हणजे सुरुवातीच्या स्टेजमध्ये तुम्ही शक्ती 19 दिलं होतं, आळवणी केली होती, ज्यामुळे तुमचे फुटवा आणि वाढ होते.
हो हो हो.
त्यानंतर बाहुबली 61, 12 61 आपण ज्याला म्हणतो, त्यानंतर गोल 24 24, म्हणजे ह्या फुटवा आणि वाढीसाठी ह्या ग्रेड तुम्ही दिलेल्या आहे,
12 61. हो. गोल 24. हो हो
तुम्ही दिलेले आहे.
हो
त्यानंतर आता तुमचा प्लॉट आहे, आपण जर बघितला फुलकळी स्टेजमध्ये, म्हणजे एक अर्धी फुलकळी आहे बघा.
हो. आहे ना.
आज जर बघितलं इथं शेंड्याला 4-4 5-5 कळ्या बंचेसमध्ये कळ्या दिसत आहे, बरोबर?
हो, लागलेली. हो
म्हणजे कळी स्टेज आहे तुमची.
हो.
तर कळी स्टेजमध्ये तुम्ही ज्या आता बोलले की सिंबा 40 आणि विराट 32 अशा दोन ग्रेड आलटून पालटून तुम्ही एक एक ॲप्लिकेशन दिले, बरोबर?
विराट 32 दिलेले.
आत्तापर्यंत सॉईल बूस्टर किती गेलेले ह्या प्लॉटला?
सॉईल बूस्टर आतापर्यंत 8 एक लिटर गेलेलं आहे.
म्हणजे किती दिवसाला किती प्रमाणात वापरता तुम्ही सॉईल?
ते मी 4 ते 5 दिवसानंतर निवळी सोडल्यावरती त्याच्यामध्ये मी अर्धा किंवा 1 लिटर टाकतो.
म्हणजे हे जे आपण NPK grade देतोय 4-5 दिवसाच्या गॅपने, तर त्या ग्रेडसोबत तुम्ही सॉईल कंटिन्यू वापरताय, बरं?
हो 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 हो. कंटिन्यू वापरतो, 1 लिटर कंटिन्यू वापरतो, कंटिन्यू वापरतो.
बरं, सॉईल बूस्टर याच्यासोबत दिल्यामुळे तुम्हाला बेडमध्ये काय बेडवर काय फरक वाटतो? समजा आपण
बेडमध्ये भरपूर मुळ्यांचं जी सफेद जी व्हाईट मुळी आहे तिचे प्रमाण जास्त आहे, भरपूर प्रमाण तिच्यावाला.
म्हणजे सफेद मुळी जी आहे,
हो, पूर्ण जाळं झालेले मुळ्यांचं, सफेद मुळ्यांचं.
सॉईल जे तुम्ही कंटिन्यू देताय तर त्याचा फायदा तुम्हाला काय वाटतो की मुळ्या तुमच्या व्यवस्थित चालत आहे, सफेद मुळी चांगली चालते, त्यानंतर खतांचा अपटेक फास्ट होतं.
हो हो, व्यवस्थित अपटेक होता. हो हो. खत अपटेक होतो. हो
निवळी आपण ह्या ज्या ग्रेड सोडतोय NPK, bio NPK, SBTच्या, बरोबर?
हो.
तर सोडल्यानंतर कितव्या दिवशी तुम्हाला रिझल्ट जाणवतात बुवा प्लॉटमध्ये?
तिसऱ्या दिवशी जाणवतो.
आज जर पानांची कंडिशन बघितली सर, तुमच्याबरोबरच्या ज्या लागवडी आहे, पानं असे दिसत आहे का त्यांचे?
हो, एकदम. नाही ना, अजिबात असा पिवळापणा दिसतो, कडेने पिवळापणा दिसतो.
म्हणजे पानाची जी कड आहे त्याने पिवळखी जाणवते, म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता जाणवते थोडक्यात, बरोबर?
हो, पिवळ. हो हो.
आज जर आपण मागं जरी बघितलं तुमच्या, म्हणजे कुठलंही झाड असं नाही का आपल्याला डावलता येणार नाही आहे, पार शोधून सापडणार नाही आपल्या प्लॉटमध्ये की झाड खराब आहे बुवा किंवा त्याला अन्नद्रव्यांची कमतरता आहे.
नाही नाही, कोणतंच नाही. हो हो. रासायनिक खतांपेक्षा कमी खर्च आहे.
कसं काय तुम्ही कमी खर्च म्हणता?
कमी खर्च म्हणजे कमी खर्च तर रिझल्ट चांगला आहे याच्यावाला एकदम.
म्हणजे ज्या हां हां
जमिनीला पण सेंद्रिय खतं भेटतं आणि बाजारभावानुसार परवडतं SBTचे खतं वगैरे वापरायला वगैरे.
आता आपण जर मुळ्या बघितल्या, आता तुम्ही जो मायक्रोरायझा तुम्ही सोडलाय, मगाशी बोलले की गूळ, मायक्रोरायझा आणि सॉईल दिलाय बघा ना, म्हणजे त्याचा हा इफेक्ट जाणवतोय आपल्याला बघा, बरोबर.
हो. हम्म, हम्म. हो.
असं जर चित्र असेल तुमच्या जमिनीमध्ये तर 100% आपटेक होणार आहे ना बघा.
हम्म, हम्म. हो, बघा ना, लगेच दिसतंय.
म्हणजे एकदम जाळ तयार केले त्यांनी, बारीक असे स्पोर्स तयार झालेले त्याचे बघा.
जाळ पूर्ण जाळ आहे कसं. हो.
आणि असं जर प्रत्येक झाडाला पूर्ण क्षेत्रामध्ये असेल तर नक्कीच तुम्हाला त्याचा म्हणजे आपटेकसाठी फायदा होणार आहे, बरोबर आहे. 3-3 दिवसाआड किंवा 3-3 दिवसाला त्या वॉटर सोल्युबल ग्रेड सोडावं लागतात.
हो, सोडावं लागतं.
आपण तिथे 5 ते 6 दिवसाचा गॅप घेतोय, म्हणजे 50% आपला खर्च तिथंच वाचून जातो, बरोबर.
6 दिवसानंतर. हो. हो, वाचतो ना.
आणि त्या रेटमध्ये ह्या रेटमध्ये थोडासा फरक आहे, म्हणजे उलट ह्या ग्रेड त्या वॉटर सोल्युबलपेक्षा थोड्या स्वस्त आहेत, बरोबर आहे का नाही.
स्वस्त आहे. हो हो, आहे ना.
आणि रिझल्ट तुम्हाला तिसऱ्या चौथ्या दिवशी दिसत आहे, मग याच्यापेक्षा आणखी वेगळं काय पाहिजे, बरोबर आहे.
हो. ठीक.
फुल उत्पादक शेतकऱ्यांना तुमच्या या अनुभवातून काय सांगाल बुवा?
नाही, अनुभवातून मी आता ह्या वर्षी पहिल्यांदा वापरलेले आहे खतं SBTचे, तर मला रिझल्ट एकदम चांगला मिळालेला आहे. तर बाकीच्या बी शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे SBT.
आता आपण समजा ह्या ग्रेड वापरले आहे, सॉईल वापरले, बरोबर.
हो.
तुम्ही बोलताय की रासायनिक वॉटर सोल्युबल किंवा रासायनिक खतं वापरल्यामुळं जमीन कडक होते आणि SBTच्या ह्या ज्या ग्रेड आहेत किंवा सॉईल आहे, कृषीधन आहे, हे वापरल्यामुळे जमीन मऊ होते, भुसभुशीत होते, बरोबर.
हम्म. कडक नाही होत. हो, मऊ एकदम भुसभुशीत होते. हो.
तुमचा एक मोबाईल नंबर द्या, जेणेकरून जे शेवंती ज्यांना करायची आहे नवीन लागवड, तर तुम्ही जशी ट्रीटमेंट केली तर त्यांना जर करायची असेल तर तुमचं मार्गदर्शन त्यांना मिळेल.
हम्म. हो, माझा मोबाईल नंबर 8956732914. समशेरपूर फाट्यावरती प्लॉट आहे.
म्हणजे कोणाला जर बघायचं असेल तर तुम्ही प्रत्यक्ष येऊन तो बघू शकता, बरोबर का नाही.
हो. हो, बघू शकता. हो. हो.
100% म्हणजे एकही दाणा रासायनिकचा याला नाही आहे, 100% ऑर्गॅनिकमध्ये म्हणजे SBT वापरून केलेला प्लॉट आहे.
नाही, कोणताच नाही पर. हो.
जर कोणाला बघायचा असेल तर नक्की तुम्ही समशेरपूर परिसरामध्ये जर बघितलं तर फाट्यावर, हा फाट्याजवळच, समशेरपूर फाट्याजवळच प्लॉट आहे आणि तुमचा नंबर पण आपण दिलेला आहे, तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून जर कोणाला बघायचा वाटला आणि अशा पद्धतीनं नियोजन करायचं जर असेल, बरोबर, कमी खर्चामध्ये जर चांगले रिझल्ट घ्यायचे असेल आणि म्हणजे प्लॉट पण चांगल्या पद्धतीमध्ये चांगल्या कंडिशनमध्ये जर आणायचा असेल तर नक्कीच ते तुम्हाला म्हणजे जे शेतकरी आहेत ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील, त्यांना तुम्ही मार्गदर्शन कराल अशी अपेक्षा ठेवतो.
हो. हो, फाट्याजवळच. हो. हो. हम्म. कमी खर्चामध्ये. हो. हम्म. हो.
धन्यवाद.
हो, धन्यवाद.